ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. 24 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता जाणता राजा मैदानावरती आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीचा महाविजय मेळावा आणि भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या दरम्यान या सभेसाठी उभारण्यात आलेल्या मंडपाचं पूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते विधिवत श्रीफळ फोडून करण्यात आलं. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते, तर प्रमुख मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. या महाविजय मेळाव्यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच पर्यटन मंत्री आणि शिवसेनेचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई तसेच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे तसेच माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते तसेच नितीन अवताडे, बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला आघाडीच्या सुनीता शेळके आणि विमल पुंडे तसेच जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांच्यासह महायुतीचे सर्व आमदार उपस्थित असणार आहेत.
गेल्या 40 वर्षांपासून एकहाती सत्ता असलेल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांचा मुलगा अमोल खताळ यांनी शिवसेनेचा भगवा प्रथमच फडकवून विजय मिळवला. त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी जनसंपर्क कार्यालय हे हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जात आहे. शिवसेना महायुतीच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे की संगमनेर विधानसभा मतदारसंघामधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून या ऐतिहासिक मेळाव्याचा साक्षीदार व्हावं.
दिनांक 24 रविवार रोजी होत असलेल्या संगमनेर येथे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच इतर मंत्री महोदय व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेरमध्ये झालेल्या एक ऐतिहासिक निकालानंतर आभारची सभा संगमनेर येथे होत असून त्या सभेसाठी जो 12 वाजताचा वेळ देण्यात आला होता, परंतु त्यामध्ये बदल करून तो आता 4 वाजताचा झालेला आहे. त्यामुळं सर्व मी माझ्या महायुतीच्या सर्व हितचिंतकांना विनंती करतो की 4 वाजता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.